ना कुठल्या पुरीचे वेड होते, ना आम्हाला अभ्यासाची आवड होती. सोबत चार हरामखोर मित्र होते आणि शेवटच्या बेंचवर फक्त आमचेच राज्य होते. #बॅक बेंचर संघटना. You.
और मेरी याददाश्त चली गई है। कोई बताएगा कि मैं किसका जानू हूँ?
होय रे मित्रा, मला असं कळलंय तू गल्लीतल्या पुरींवर लय लाईन मारतोय वाटतं. तुझा गल्लीतला विषय तुला कधी दिल्लीत घेऊन जाईन हे तुला बी कळायचं नाही आणि तिलाही कळायचं नाही. त्यामुळं सावधान राहो, सतर्क राहो. इव.
अख्खी दुनिया पोरींच्या माग आणि मी फक्त माझ्या पिलूच्या माग. हा.
मेरी रानी तू, मेरी लैला तू, मेरा सावन.
पोरीच्या प्रेमात पडण्यापेक्षा थोडी 90 मारून एखाद्या गटारात पड, ते तुझ्यासाठी चांगलं राहील. पडशील प्रेमात, जाशील कोमात. इव.
कोण म्हणलं तुम्हाला दारू वाईट आहे? कोण म्हणलं दारू पिऊ नका? पिलीच पाहिजे.
मुलींना सर्वात जास्त चिडचिड कधी होती माहिती का? जेव्हा त्या घरात सेल्फी घेत राहत्यात आणि पाठीमाग नुसता बारदान येतो, मकड्या, जाळ्या, धूळ, कपाट, भांडी कुंडी, कधी कधी अशी गाडी.
असतील तुमचे मित्र गद्दार, धोकेबाज. माझे मित्र रंडीबाज आहेत, रंडीबाज. नुसता पोरीचा नाद आहे बाबा. सकाळ, दुपार, संध्याकाळ नुसत्या पोरीच पोरी. इव.
आम्ही पोरं जर ह्या जगात नसतो ना तर पोरींनी मेकअपच काय, आंघोळ्या पण नसत्या केल्या हो. आता काय काय पोरी येतील कमेंट मध्ये, तुम्ही पोरं काय एवढे भारीत का? हा मग हाय आम्ही भारी. चल क्वालिटी विषयी.
अरे मित्र, इकडे ना, मला तुला काहीतरी सांगायचं इकडे. बरं ते तेवढं आपल्या वहिनीला सांग ना, मला एखादी आयटम पटवून द्यायला, म्हणजे माझं पण जरा भलं होईल. हा, सांग लवकर जाऊन. इव.
हॉटेलमध्ये नाश्त्याची प्लेट आवडली म्हणून ती घरी नसती न्यायची, हॉटेलमध्येच खायची असती. चाटून पुसून नुसता रस्सा पाव बिव सगळं. आणि टिप नाश्त्याच्या प्लेटीसाठी नव्हतं बरं का.
मला कोणी विचारलं तुझ्या शाळेतला मित्र कसा होता, तर सगळ्यात अगोदर तुझीच आठवण येते भावा. मिस you ray darling.
या 14 एप्रिल पर्यंत 14,000 कमेंट झाल्याच पाहिजेत. मला पण बघायचंय या इंस्टाग्राम वरती किती भीमसैनिक आणि किती भीमकन्या आहेत.
अरे एक एक ये जय भीम.
प्रेम करायला समोरची पोरगी पण कट्टरच पाहिजे हो, नाहीतर या पोरी बिरी कपड्यासारख्या बदलतो मी. धोका खाणारे आम्ही नाही, आमच्या मारणाऱ्या पोरी अख्ख्या जगात कमी नाही. <laughs> चल येऊ.
तुला काय सोनं लागलंय का? तुला काय सोनं लागलंय का? तुला काय सोनं लागलंय का? तुला काय सोनं लागलंय का?
आयुष्यात दोन भयानक असलेल्या वस्तू, एक म्हणजे पैसा आणि दुसरी म्हणजे बायको. जवळ असलं तरी त्रास आणि नसलं तरी त्रास, त्रासच त्रास. औषध नाही, गोळ्या नाही, डॉक्टर येईना, कुणीच येईना. येऊ.
झालाय बर का भाऊ आता कम बॅक. आता काय महागार नाही, सगळे गाणे पद्धतशीर वाजवतो बघ आता. हा.
मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं. हा राजा आता.
तुला 7 जन्म घ्यावे लागतील माझ्यासारखा व्हायला. माझे 2 व्हिडिओ बाद झाले, अख्खं तुझं मार्केट खायला, ते तुला पण माहिती आहे. इव.
तर तुला 7 जन्म घ्यावे लागतील माझ्यासारखं व्हायला. माझे दोन गाणे खूप झाले मार्केट खाऊ. लक्ष दे कोण आला पिन्नत मध्ये इथं गाजवायला डॉन आला, घालवून टाक बंद रस्त्यात डॉन आला.
जेवढं तुम्हाला महिन्याला येते का त्याच्यापेक्षा जास्त आमचं टिंगवारीच जाते. हा, #टिंगलवर.
और ये तो सुना ही होगा, बाप बाप होता है, बेटा बेटा. और ये बाप अपने बेटों को प्यार से समझाने के लिए आया है, समझ जाओ.
मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं. हा राजा आता होणार आहे.
एक टाइम तो देव पण तिला माझ्या आयुष्यात आणत, पण तिचा बाप येणारच नाही घाला टाकला कुठला.
कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा, कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा. तू माझी भिंगरी, तुझा मी भवरा.
आगडी ये रे, मी तुझा लय विचार केला होता ग, पण आता काय भोकात गेली तू आणि भोकात गेला तुझा विचार. हा. चल निघ.
ए किती गाजून जाणू तुला स्वारी मन, ए किती गाजून जाणू तुला स्वारी मन.
आजकाल त्या सीएसके चे शेमडे लई ट्रोल करायला लागले. मला एवढंच सांगायचंय, भाऊला क्रिकेट कळत नाही झाटभर आणि भाऊ स्टेटस ठेवायला रातभर आणि ट्रोल बी करायला रातभर. काय सांगायचंय भाऊला आता? हा.
अख्ख जग नाचणार जेव्हा 13 एप्रिलच्या रात्री हे गाणं वाजणार.
मग मला ना तुझ्यासोबत लग्न करायचं आहे.
सॉरी यार, मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत. मम्मी पप्पा नाही बोलत आहे.
3 लाख रुपये पगार आहे मला.
मग काय झालं यार, मी करेल तुझ्यासोबत लग्न.
वर्षाला 3 लाख रुपये पगार आहे.
मम्मी पप्पांच्या विरुद्ध जाऊन मी लग्न नाही करू शकत यार, सॉरी.
आमची 15 एकर शेती आहे हायवे टच, पण चुलत्याच्या नावावर आहे.
अरे यार.
चुलता करतो बोललाय माझ्या नावावर, कारण त्यांना मुलं बाळ नाहीत ना.
रेडी.
पण चुलती आडवी या लागल्या. ती बोलते याच्या नावावर केलं तर मी डिवोर्स घेईल. चुलतीचं वय झाले, ती आता लास्ट स्टेजला आहे. ती गेली की चुलता माझ्याच नावावर करणार आहे.
अय्या, चालेल.
पण चुलतीची शेवटची इच्छा आहे, मरायच्या अगोदर ती जमीन तिच्या भावाच्या नावावर करून घ्यायची आहे तिला.